शेवटच्या क्षणी आमदार पाचपुते बॅकफुटवर, ही आहेत कारणे. केवळ मतांची विभागणी झाल्यामुळेच गेल्या विधानसभेला विक्रम पाचपुते यांचा विजय झाला, हे आता नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने दिसू लागले आहे. पाचपुते कुटुंबातील चार चार सदस्यांचा प्रत्येक कामात हस्तक्षेप वाढल्याने त्यांच्या विरोधात नाराजी पसरली आहे. यापूर्वी विरोधकात फूट पाडून पाचपुते जिंकतात असा इतिहास होता, परंतु तोच इतिहास सध्या त्यांच्या अंगलट आल्याचे दिसत आहे. ओबीसी नेते राजू गोरे यांच्या उमेदवारीबद्दल केलेला विश्वासघात, दत्ता हिरणवाळे व दत्ता जगताप या कट्टर भाजप नेत्यांची कापलेली उमेदवारी सध्या पाचपुतेंनी बॅकफुटवर घेऊन गेली आहे. पालिका हातून जाणार हे दिसू लागल्यानेच पाचपुतेंनी आपल्या कुटुंबातील इंद्रायणी पाचपुते यांची उमेदवारी मागे घेतली, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. नगर विकास खाते हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात असल्याने सध्या मनोहर पोटे यांचे पारडे जड दिसत आहे. त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांच्या गेल्या वेळचा अनुभव नागरिकांना भावलेला दिसत आहे. त्यातच बाजार समिती सभापती अतुल लोखंडे व टिळक भोस यांनी शिवसेना उमेदवारांना असलेला पाठिंबाही पोटे यांचे पारडे जड बनवत आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर ज्यांनी लोकसभेला सुजय विखेंच्या विरोधात प्रचार केला त्यापैकी पाच सहा जणांना आमदार विक्रम पाचपुते यांनी उमेदवारी दिल्याने सध्या कट्टर विखे गटही आमदार पाचपुते यांच्या विरोधात असल्याचे सांगितले जात आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात पाचपुते बाजूला पडल्याने श्रीगोंदा नगरपालिकेत पुन्हा एकदा भगवा फडकण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.